नमस्कार, आज आपण अतिशय कमी साहित्यात चटपटीत असा मसाले भात तयार करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दोन कप तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. एक कप मी वाटाणे सोलून घेतलेले आहेत. आता आपण सात ते आठ हिरव्या मिरच्या, सुकं खोबरं आणि लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊयात. तोपर्यंत इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये साधारण दोन चमचे एवढं मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण यामध्ये जिऱ्याची फोडणी देणार आहोत. अर्धा चमचा जिरं इथे मी घेतलेलं आहे. आता दोन ते तीन तमालपत्र, मिरी, लवंग आणि दालचिनी घेतलेली आहे. हे सर्व गरम मसाले एक ते दोन मिनिटं आपल्याला तेलामध्ये छानपैकी परतवून घ्यायचे आहेत. गरम मसाल्यामुळे या भाताची चव अतिशय अप्रतिम अशी लागते. आता लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि मिरचीचा आपण जे वाटण तयार केले होतं ते इथे मी घातलेलं आहे. हा सर्व मसाला दोन ते तीन मिनिटं आपण तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेऊयात. आता इथे मी अर्धा कप एवढे शेंगदाणे घातलेले, साधारण दोन ते तीन चमचे शेंगदाणे, एक कप वाटाणे, अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आता पुन्हा एकदा हे सर्व आपण व्यवस्थित परतवून घेऊयात. शेंगदाणे भातामध्ये ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसतील तर घातले नाहीत तरीही चालतील. दोन ते तीन मिनिटं हे सर्व व्यवस्थित परतवून झालं की मग आपण धुवून घेतलेला तांदूळ इथे घालणार आहोत. तांदूळ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण एक दोन ते तीन मिनिटं हा तांदूळ व्यवस्थित मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. दोन कप तांदळासाठी मी चार कप एवढं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम करून घेतलेलंच आपण यामध्ये घालणार आहोत, जेणेकरून भात एकदम सुटसुटीत आणि मोकळा असा शिजून तयार होतो. तांदूळ व्यवस्थित परतवून झालेला आहे. आता आपण यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी घालूयात. दोन कप तांदळासाठी इथे मी चार कप एवढं पाणी घेतलेलं होतं. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिसळून घेऊयात.
पाण्याला व्यवस्थित उकळी फुटली की झाकण ठेवून एक दहा ते बारा मिनटं आपल्याला लो फ्लेमवर हा भात व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. पाण्याला उकळी फुटलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो करणार आहोत व झाकण ठेवून दहा ते बारा मिनटं आपल्याला हा भात व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. एक तीन ते चार मिनिटांनंतर पुन्हा एकदा आपण झाकण काढून हा भात व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. मसाला भातामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण परत एकदा झाकण ठेवूयात व सात ते आठ मिनटं मंद आचेवर हा भात व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. चवीला हा भात अतिशय अप्रतिम लागतो व कमीत कमी वेळात तयार होतो. एकदा अशा प्रकारे भात नक्की ट्राय करून पहा व अशाच प्रकारच्या भरपूर भाताच्या रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही राईस रेसिपी किंवा भाताच्या रेसिपी या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. एक सात ते आठ मिनटं आपण हा भात व्यवस्थित वाफवून घेऊयात. आपला चटपटीत असा मसाले भात एकदम रेडी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्ही हा मसाले भात लोणचं पापडासोबत ट्राय करू शकता. धन्यवाद.